म्हणजे प्रकाशदादा सोळंके हे सदैव धारूरकरांसाठी कामासाठी म्हणा या कार्यासाठी म्हणा तत्पर असतात. मग ते पक्ष बघत नाहीत की समोरचा माणूस कोणत्या पक्षाचा आहे. ते पक्षासाठी न बघता माणसाची तहान भागवण्यासाठी धारूर कुंडलिका योजना पूर्ण होणार आहे. त्याचे एक माध्यम आपल्यासोबत अर्जुन बप्पा गायकवाड हे पण आहेत, कारण सुरुवात यांच्याच अध्यक्षपदाकाळात झालेली आहे. तसेच आता अर्जुन बप्पा, नमस्कार मंडळी, आज आपण आलो आहोत धारूर नगरीमध्ये. धारूर नगरीमध्ये आरक्षणाचा मुद्दा आहे प्रमुख होता. आरक्षण हे जातीपातीचं नव्हतं, तर हे होतं आरक्षण नगर परिषद निवडणुकीसंदर्भात. आज शासनाकडून घोषणा झाली आहे की धारूर नगर परिषदेचे आरक्षण खुल्या प्रवर्गासाठी सुटलेले आहे. त्यानिमित्त आपण आज धारूर नगरीचे माजी नगराध्यक्ष तथा उद्योजक अर्जुन बप्पा गायकवाड, ज्यांना धारूर नगरीमध्ये संपूर्ण गावामध्ये बप्पा या नावाने ओळखलं जातं, त्यांच्याशी आपण आज बोलणार आहोत. नमस्कार बप्पा.
नमस्कार.
जे आरक्षणाची वाट सर्व जनता पाहत होती आज सुटलेली आहे, त्या संदर्भात आपण काय म्हणणार?
महाराष्ट्र शासनाने आणि राज्य निवडणूक आयोगाने किल्ले नगर परिषदेच्या निवडणुका महाराष्ट्रातल्या सर्व नगर परिषदा आणि महानगरपालिकेच्या निवडणुका होऊ घातल्या. त्यामध्ये किल्ले धारूर शहर हे किल्ले धारूर शहराच्याही नगर परिषदेच्या नगराध्यक्षपदाचं आरक्षण आज सर्वसाधारण पुरुषाच्या म्हणजे खुल्या प्रवर्गासाठी या ठिकाणी आरक्षण सुटलेलं आहे. त्यामुळं धारूर शहरामध्ये सर्व नागरिकांमध्ये एक आनंदाचं आणि उत्साहाचं वातावरण मला पाहायला मिळालं. अनेक सहकार्यांचं, अनेक कार्यकर्त्यांचे मला फोन आले की असं असं आरक्षण सुटलेलं आहे. यामध्ये गेल्या आठ वर्षापासून आज नऊ वर्ष झालं किल्ले धारूर नगर परिषदेची निवडणूक होऊन. मागच्या नगर परिषदेच्या निवडणुकीमध्ये मी सुद्धा नगरसेवक होतो. याच्यापूर्वी आपण नगराध्यक्ष म्हणून काम केलं. या धारूर शहराच्या सर्व जडणघडणीमध्ये गेल्या पस्तीस वर्षापासून मी या शहराच्या राजकारणामध्ये सक्रिय आहे. आणि त्या अनुषंगाने जर पाहिलं तर आज किल्ले धारूर शहराची विकासाच्या दृष्टिकोनाने जी वाटचाल एक चांगल्या प्रकारे व्हायला पाहिजे होती ती झाली नाही. या ठिकाणी प्रत्येक योजना अडवायचं काम या ठिकाणी झालं. प्रत्येक योजनेच्या तक्रारी हायकोर्टात, सुप्रीम कोर्टामध्ये दाखल करण्याचं काम या ठिकाणच्या काही मंडळीकून झालं. त्यामुळं धारूर शहर हे विकासापासून कोसो दूर गेले. आपल्यानंतर या बीड जिल्ह्यामध्ये काही नगरपंचायती झाल्या, त्यामध्ये वडवणी असेल, केज असेल किंवा अन्य असतील, तर त्या नगरपंचायतीचा विकास झाला. आज त्या ठिकाणी शेकडो कोटीचे कामं चालू आहेत आणि तिथं आडवाडवीचं राजकारण नाही, पण आपल्या धारूर शहरामध्ये काम आडवाडवीचं जे राजकारण आहे त्याला या धारूर शहरातली जनता कंटाळली आहे. आता त्याच्यामध्ये मला प्रामुख्याने जर सांगायचं झालं तर आज धारूर शहरामध्ये यावर्षी दोन हजार चोवीस ते पंचवीसचं जर आपण घेतलं सहा महिन्यामध्ये जर तुम्ही नगर परिषदेचं रेकॉर्ड तपासलं तर सोळा ते सतरा वेळेस धारूर नगर परिषदेचं फक्त पाणी आलं, म्हणजे नळाला, म्हणजे महिन्याला एकदा सुद्धा नाही.
की महिन्यातून एक एखाद्या दुसऱ्या वेळेस पाणी येतंय. धारूर शहरामधले रस्ते, नाल्या, आरोग्याचे प्रश्न असतील, शहराच्या विकासाचे काम असतील, शहरामध्ये गार्डन नाही आहे, शहरामध्ये चांगलं एक जलतरण तलाव नाही आहे, शहरामध्ये चांगल्या कुठल्याच सुविधा नाहीत. जे काम आपण केले होते अग्निशामक दल असेल किंवा आणखीन रस्त्याचे कामं असतील, कुंडलिका पाणी पुरवठ्याच्या योजनेचे कामं असतील, किल्ले धारूर शहराच्या हद्दवाढीचा प्रश्न या ठिकाणी प्रलंबित आहे, हे सगळे कामं आपण नगराध्यक्ष असताना त्यावेळेस मार्गी लावले होते. छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळ्याचा विषय असेल त्याची सुद्धा सगळी प्रक्रिया आपण नगर परिषदेमार्फत पूर्ण केली होती. पण नंतरच्या काळामध्ये ह्या गोष्टी घडल्या नाहीत. सभागृहामध्ये आम्ही वारंवार ह्या गोष्टी मांडल्या, परंतु त्याचं कुणी गांभीर्यानं दखल घेतली नाही आणि त्यामुळं आता ह्या निवडणुकीला ह्या सगळे मुद्दे समोर येणार आहे. पाणी पुरवठा असेल, स्वच्छता असेल, आरोग्य असेल, प्रशासनावर पकड असेल. आज या ठिकाणी जर आपण पाहिलं तर नागरिकांचे कामं होत नाहीत. नगर परिषदेमध्ये गेलं तर प्रत्येक कामा कामाला पैसे मागितले जातात, त्यामुळे नागरिकांची अड अडवणूक होती. या या सगळ्या गोष्टीमुळे धारूर शहरातली जनता वैतागली आहे आणि जनता हे निवडणुकीची वाट पाहत होती. परंतु आता हे आरक्षण पडल्यामुळं कुठंतरी लोकांना विश्वास वाटायला आहे की खुल्या प्रवर्गाकरता आरक्षण सुटलंय, म्हणून त्या ठिकाणी एक चांगल्या विचाराचा, चांगल्या व्यक्तिमत्वाचा, चांगलं काम करणारा, प्रशासनावर पकड असणारा असा माणूस त्या ठिकाणी बसावा अशी धारूर शहर वा किल्ले धारूर शहरवासी यांची इच्छा आहे.
आता जेव्हा आपण नगराध्यक्षपदी होता तेव्हा धारूर नगरीमध्ये स्मारक असेल, पाण्याची योजना असेल, आपण अनेक कामं केली.
हो
त्या कामामध्ये त्यानंतर दिरंगाई दिसत आली. तसेच काम आता ते स्मारकमध्ये जाऊन बघितलं तर स्मारक पूर्वीसारखं राहिलेलं नाही वैभव त्याचा.
हो
पाणी योजनेमध्ये पंधरा वर्ष कालावधी लागतोय, अजूनही योजना पूर्ण नाही.
नाही,
त्या संदर्भात अजून काय?
त्याच्यामध्ये असं आता आता सध्या प्रशासक होते आणि महेश गायकवाड म्हणून मुख्य अधिकारी होते, त्यांनी त्यामध्ये चांगल्या प्रकारे काम केलंय. आता त्यांनी महेश गायकवाड यांनी की कुंडलिकाचं म्हणजे पहिली जी पाईपलाईन झाली होती की गेल्या दोन वर्षापूर्वी आरणवाडीपर्यंत मी थोडा पुढाकार घेतला होता आणि आरणवाडीपर्यंत पाईपलाईनचं काम पूर्ण करून त्या ठिकाणी पाण्याची टेस्टिंग घेण्यात आली. त्याचे फोटोज वगैरे सगळे रेकॉर्ड माझ्याकडे आहे. आणि त्याच्यानंतर पुन्हा राजकारण घुसलं आणि ते काम आडवाडी झाली, त्यामुळे ते काम पुन्हा बंद पडलं. परंतु आता प्रशासकाच्या काळामध्ये ते काम मुख्याधिकारी महेश गायकवाड यांनी सुरू केलं आणि विद्यमान आमदार प्रकाशदादा सोळंके यांनी त्या म्हणजे मी आज जरी मी शरद पवार गटामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीमध्ये असलो तरी पण प्रकाशदादा सोळंकेनं ते काम सुरू करण्यासाठी प्रयत्न केले. निधी थोडा कमी होता तर थोडा निधी वाढून घेतला आणि ते काम आता सुरू आहे.
म्हणजे प्रकाशदादा सोळंके हे सदैव धारूरकरांसाठी कामासाठी म्हणा या कार्यासाठी म्हणा तत्पर असतात. मग ते पक्ष बघत नाहीत की समोरचा माणूस कोणत्या पक्षाचा आहे. ते पक्षासाठी न बघता माणसाची तहान भागवण्यासाठी धारूर कुंडलिका योजना पूर्ण होणार आहे. त्याचे एक माध्यम आपल्यासोबत अर्जुन बप्पा गायकवाड हे पण आहेत, कारण सुरुवात यांच्याच अध्यक्षपदाकाळात झालेली आहे. तसेच आता अर्जुन बप्पा, धारूर नगर परिषदचं तर कार्यकाळ आता संपतच आलेला आहे प्रशासका प्रशासकाचा.
हो, दोन दोन महिन्यात निवडणुका लागणार होणार आहेत.
हा निवडणुकातून पंधरा वीस दिवस लागते, त्याला तो महिना लागेल.
हो हो
पण जे काम चालू आहे रोडचं, त्या रोडच्या कामासंदर्भात काय, कारण जन आंदोलन झाल्यानंतर काम सुरू झालेलं आहे.
ते नाही, जन जन आंदोलन यासाठी झालं की ते काम अडवलं होतं, त्या कामाची सुद्धा याचिका न्यायालयामध्ये दाखल केली होती इथल्या माजी नगराध्यक्षांनी, त्याच्यामुळे ते काम बंद पडलं होतं. परंतु व्यापाऱ्यांनी थोडा पुढाकार घेतला, त्यामध्ये व्यापारी संघटनेचे अध्यक्ष अशोक जाधव असतील किंवा अन्य सर्व व्यापारी असतील, त्यांनी मुख्याधिकाऱ्यांना भेटले, जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन दिलं आणि ते काम मग सुरू झालं. त्याचं कारण असं होतं की रोडहून जर जा एखादी गाडी गेली तर सगळं त्याचा धूळ दुकानामध्ये जात होते, दोन दोन टोपले एक एक टोपलं माती दुकानामध्ये निघत होती, त्यामुळे ना व्यापाऱ्यांचं आरोग्य आणि नागरिकांचं आरोग्य धोक्यात आलं होतं. आणि ते काम साई कंस्ट्रक्शननं केले आणि काम चांगल्या प्रकारे केले. मी कसं जे चांगलं झालं ते चांगलं झालं म्हणणारा माणूस आहे आणि मी कुठेही राजकारण वगैरे करत नाही. का म्हणजे आड राजकारणाच्या विकास कामाच्या आड येणारं माझं माझं व्यक्तिगत असं व्यक्तिमत्व नाही. माझ्या राजकीय जीवनाच्या कार्यकाळामध्ये मी नगरा नगर परिषदेमध्ये पंचवीस वर्ष झालं मी काम करतोय, परंतु मी आज एकाही कामाची कुठली तक्रार केलेली नाही आणि मी करतही नाही. मी जर मला काम खराब झालं तर मी संबंधित अधिकाऱ्याला, कॉन्ट्रॅक्टरला बोलत असतो आणि ते काम करायला लावित असतो. तक्रार करणं, काम अडवणं यानं विकास कधीच होत नाही. त्याच्यामध्ये सुधारणा करणं हा पर्याय मी निवडत असतो.
तसेच आता धारूर नगर परिषदेची निवडणूक केव्हा लागेल हे आपल्याला लवकरच कळणार आहे, कारण आठ तारखेला नगर अध्यक्षपदासोबतच आता नगरसेवकाचे सुद्धा आरक्षण सुटणार आहे. त्या संदर्भात बाप्पा आपलं काय?
त्या संदर्भामध्ये आता येणाऱ्या नगर परिषदेची जी निवडणूक आहे, जर पक्षाने जबाबदारी दिली, माननीय खासदार बजरंग बाप्पा सोनवणे असतील, माननीय आपले मागच्या वेळेस विधानसभेचे उमेदवार आणि मोहनदादा जगताप असतील किंवा पक्षाचे अध्यक्ष असतील, माननीय पवार साहेबाचे माझे संबंध आहेत, सुप्रियाताईबरोबर माझे संबंध आहेत, आमचे माजलगावचे नेते नारायणांना डक असतील, आमचे मित्र सालभैया चौस असतील किंवा धारूर शहरामधले इतर बाळासाहेब खामकर असतील, अक्रम जरगर असतील, अन्य आमची सगळी मंडळी असेल, त्याच्यामध्ये आता काँग्रेस आहे, शिवसेना आहे, पवार साहेबांचे राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आहे आणि सामाजिक संघटना आहेत जे की वेगवेगळ्या पद्धतीने या ठिकाणी काम करतात.
हां,
या सर्वांना बरोबर घेऊन आम्ही येणारी निवडणूक, नगर परिषदेची निवडणूक लढणार आहे.
म्हणजे निश्चितच काही काळानंतर निवडणूक लागल्यास आपल्याला धारूर शहरामध्ये प्रबळ दावेदार म्हणून अर्जुन बप्पा गायकवाड हे दिसणार आहेत अशी जनतेची भावना आहे, कारण त्यांना शुभेच्छांचा वर्षाव होत आहे आज आरक्षण सुटल्यानंतर. तसेच आरक्षण सुटल्यानंतर फक्त शुभेच्छांचा वर्षाव नाही तर लोक त्यांच्या ऑफिसवरती येऊन त्यांना आजच गुलाल लागलेला आहे, आपण पाहू शकता. <laughs> तसेच आता बघूत आपण काय होणार आहे पुढील घडामोडीसाठी. महान्यूज वार्ता तसेच एस पी लाईव्ह मराठीला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.
नमस्कार.